खासदार नवोद्योजक कार्यक्रम दोन हजार चोवीस जो पार पडला त्याचं यश पाहता पुन्हा एकदा हा कार्यक्रम करायचा ठरवला आहे. मागंही आपण अनाऊन्स केलं होतं की हा कार्यक्रम आपण पुन्हा एकदा म्हणजे दरवर्षी हा घेत राहू. थंडीच्या सीझनमध्ये जेव्हा जेव्हा एक्झिबिशन्स भरतात तेव्हा तेव्हा आपल्याकडचे जे नवतरुण आहेत, मग महिला असतील, बचत गटातल्या महिला असतील, बाकी सगळे नवउद्योजक असतील, सगळ्यांना ही संधी देण्याचा संस्थेच्या वतीनं प्रयत्न असणार आहे. आणि पुन्हा <clears throat> मागच्या वर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा तारीख साधारण पंधरा ते अठरा पंधरा ते अठरा डिसेंबरला आपलं गांधीनगरचा जो एक्झिबिशन आहे त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांना संधी असणार आहे. आणि यावर्षी आपण परत एकदा परीक्षा घेतोय जी नॉलेज सिटीमध्ये शिवरत्न शिक्षण संस्थेच्या पार पडेल आणि त्याच्यातून जे इंटरव्ह्यूज येतील त्याच्यातून लोक निवडले जातील आणि त्यांना पुन्हा एकदा आपण दौऱ्याला पाठवणार आहे. मागच्या वर्षीचं जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये शंभर लोकांचा जो दौरा होता त्यामध्ये नवीन व्यवसाय एकवीस लोकांनी सुरू केलेत. जुने लोक जुने जे व्यवसाय होते ते तेरा लोकांनी अपग्रेड केलेत. आपण त्याच्यामध्ये तालुका निवा निहाय जर व्यवसाय पाहिले तर माळशिरस तालुक्याचे तेरा, माढा तालुक्याचे चार, पंढरपूरचे सात, करमाळ्याचे पाच, फलटणचे दोन, मानचा एक, सांगोल्याचे तीन असे एकूण चौतीस व्यवसाय त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर हे जे प्रशिक्षण होतं त्या म्हणजे भेट होती ती फूड प्रोसेसिंग आणि पॅकेजिंगशी संबंधित होती. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही जण होते त्यांना सुद्धा मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. एक दिवसीय मार्गदर्शन कार्यशाळा जी आयोजित केली त्याच्यामध्ये एक हजार एकशे चोवीस एकशे पंचवीस लोक सहभागी झाले. परत स्किल डेव्हलपमेंटचं आपण एक वर्कशॉप याच माध्यमातून ठेवलं होतं, ते दोनशे ब्याऐंशी लोकांनी त्याचा हे घेतला होता. मागच्या वर्षी महिला थोड्याशा कमी होत्या, पण माझं एक आव्हान राहील की जास्तीत जास्त महिलांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घ्यावा, कारण खासदार साहेबांचा दृष्टिकोनच हा आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे करतोय शिवरत्न शिक्षण संस्थेच्या मदतीने आणि सगळ्यांच्या मदतीने. तर त्याच्यामध्ये सगळ्यांनी यामध्ये सामील व्हावं, विशेषतः बचत गटांनी सामील व्हावं, कारण बचत गटांचे प्रोडक्ट्स खूप चांगले असतात, पण आपण पॅकेजिंगसाठी कुठेतरी मागे पडतो आणि गुजरातच्या या दौऱ्यामध्ये पॅचे पॅकेजिंगच्या अनेक चांगल्या मशिनरीज आपल्याला पाहायला मिळतील, वेगवेगळ्या आयडियाज त्याच्यातून निर्माण होतील आणि या सगळ्याच संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यावा. आणि लवकरच आम्ही डेट्स अनाऊन्स करू की परीक्षा केव्हा असणार आहे आणि त्या त्यानुसार सगळ्यांचं सिलेक्शन होईल.
या सर्व दौरा मोफत असणार आहे. या लोकांनी किती लोकांचा अपेक्षित आहे आणि किती लोकांची असणार आहे?
आपण मागच्या वर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा शंभर लोकांचंच त्या ठिकाणी करणार आहे प्लॅनिंग. दौरा संपूर्णपणे मोफत असणार आहे. इथून निघण्यापासून ते तिथं पोचल्यानंतर त्यांचं एक्झिबिशन बघणं, त्यांचं राहणं, त्यांच्या जेवणाची सोय, त्यांचा नाश्ता, सगळं आम्ही त्याची काळजी घेणार आहोत त्यांना सुखरूप परत पोचवेपर्यंत. त्याच्यामध्ये शंभर मी हा आकडा जरी सांगितला असेल आणि उद्या परीक्षा घेतल्यानंतर कदाचित आमच्या असं लक्षात आलं की यातनं जास्त लोक त्याच्यामध्ये सिलेक्ट होत आहेत, तर आम्ही जास्त सुद्धा लोक घेऊ शकतो.
ज्या एकवीस लोकांनी व्यवसाय सुरू केला आहे ते कोणत्या प्रकारचे व्यवसाय आहेत आणि त्यांचा आता स्टेटस काय आहे? आता आपल्याकडे असेल डिटेल्स
ते, ते सगळे फूड इंडस्ट्री आणि पॅकेजिंग इंडस्ट्रीशी संबंधित व्यावसायिक आहेत. कारण हा जो गुजरातचा जो गांधीनगरचा जो दौरा होता तिथं ते फूड आणि फूडशी संबंधित किंवा पॅकेजिंगशी संबंधितच पूर्ण तो हे होता, एक्झिबिशन होतं, तर त्याच्याशीच संबंधित आहेत हे लोक. आणि पुढच्या वर्षी मला विश्वास आहे की हा आकडा जास्तीत जास्त होईल.
ते कुठल्या कुठल्या भागात आहेत एकवीस लोकांना?
मी आपल्याला सगळं वाचून दाखवलं मगाशी, ते ते त्याचेच डिटेल्स होते.
गुजरात व्यतिरिक्त इतर कुठल्या स्टेटमध्ये किंवा दुसऱ्या काय प्रोग्राम
दिल्लीचं आमचं प्लॅनिंग चाललेलं आहे, कारण हे ॲग्रो बेस्ड असेल किंवा फूड इंडस्ट्री असेल किंवा पॅकेजिंगशी संबंधित व्यवसायांना हे कामी आलं गुजरातचं एक्झिबिशन. तर त्याच्या व्यतिरिक्त जे आपले नव उद्योजक आहेत अजून वेगळ्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारे, त्यांच्यासाठी फायदा होण्यासाठी दिल्लीला पण काही एक्झिबिशन्स भरतात. मग यात यात न आलेले त्या वेगळ्या एक्झिबिशन्समध्ये नेण्याचा पण आमचा प्रयत्न राहील. त्याचा अजून आमचा रिसर्च सुरू आहे, तिथं बेस्ट काय वाटेल तिथं पुन्हा आम्ही आयोजित करू.
एज लिमिट काय असणार आहे काय तिथे?
नाही, याच्यामध्ये आपण एज लिमिट काहीच ठेवत नाही. फक्त अठरा वर्ष पूर्ण असलेले पाहिजेत, एकवीस वर्ष साधारण की जो एलिजिबल असेल. आणि बाकी महिला पुरुष आपण कसलाच याच्यामध्ये हे ठेवत नाही, सगळ्यांना एंट्री आहे. इवन मी तर म्हणते की एखादा व्यक्ती वयस्कर आहे आणि तरी त्याला करायची इच्छा आहे तर त्याला सुद्धा आपण बळ दिलं पाहिजे.
जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये यावं या दौऱ्यासाठी काय आव्हान असेल शेवट?
जास्तीत जास्त लोकांनी आलंच पाहिजे, कारण आज काळाची गरज आहे. खासदार साहेबांचा एक दृष्टिकोन राहिलेला आहे. मी मगाशी सुद्धा एक उदाहरण दिलं होतं टू ब्रदर्सचं, हंगे जे आपले सर्वसामान्य शात शेतकऱ्यांची दोन तीन मुलं होती आणि त्यांनी व्यवसायात उतरून आज एक मोठं नाव केलेलं आहे. एक एक्झाम्पल हे दिलं, अशा अनेक एक्झाम्पल्स आहेत. आणि तसेच मग आपल्या तालुक्यातून, आपल्या जिल्ह्यातून किंवा सातारा जिल्ह्यात सगळ्याच जिथं जिथं आपण आसपास आपण प्रयत्न करतोय सगळीकडून का होऊ नयेत आणि शहरात विकास होतो तो ग्रामीण भागात का होऊ नये आणि ग्रामीण भागात विकास झाल व्हायचा असेल तर असे उपक्रम करायलाच पाहिजे.